आपल्यापर्यंत MAREGAON WARTA.
मार्डी येथील शिवसेनेच्या बेमुदत उपोषणाचा आज दुसरा दिवस. मारेगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका शाखा मारेगावच्या वतीने तालुक्यातील प्रलंबित समस्या मार्गी लावण्यासाठी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजेपासून मार्डी येथील बाजार चौकात बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून काल उपोषण मंडपाला मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर शेडमाके, सहाय्यक आर डी रेंगणे, आरोग्य सेविका अंकिता गावंडे, आरोग्य सेवक प्रशिक बोरकर, अखिल केलोडे यांनी उपोषण मंडपात भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या आरोग्याबाबत तपासणी केली आहे. तसेच मारेगावचे पोलीस निरीक्षक श्याम वानखेडे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. जिल्हा प्रमुख संजय निखाडे, उपजिल्हा प्रमुख दीपक कोकास, मारेगावचे नगराध्यक्ष डॉक्टर मनीष मस्करी, जिल्हा संघटक मधुकर वराटकर, वणी उपशहर प्रमुख आनंद घोटेकर, जिल्हा समन्वयक सुधीर थेरे, उपतालुका प्रमुख देवा बोबडे, शिवसेना नेते प्रशांत पाचबाई, आमदार संजय देरकर यांचे स्वीय सहाय्यक अजय कौराशी यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. उपोषणकर्ते आपल्या मागण्यांवर पहिल्या दिवशी ठाम असल्यामुळे उपोषण सुरूच असून आज दुसरा दिवस आहे. समस्या मार्गी न लागल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला आहे. विद्युतच्या लपंडावामुळे विद्युत ग्राहकांची होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशनचे काम त्वरित सुरू करणे, शेतकऱ्यांचे कर्ज त्वरित माफ करणे, तालुक्यात अवैध धंदे फोफावल्यामुळे सर्वसामान्य माणूस मेटाकुटीस आला आहे, त्यामुळे हे सर्व अवैध धंदे बंद करणे, ग्रामीण रस्त्यांची वाताहत झाली असून रस्ते खड्डेमय झाले आहे, झुडपे वाढले आहे, रस्त्याची देखभाल व दुरुस्ती तात्काळ करणे, अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे नुकसान झाले असून लागवडीचा खर्च निघण्याची शक्यता नसल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करणे, सोयाबीन उत्पादकांना सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई मिळावी, तीन जुलैला सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या पत्राचे अहवाल मिळणे इत्यादी समस्यांचा पाढा उपोषणकर्त्यांनी यावेळी वाचला आहे. बेमुदत उपोषणास तालुका प्रमुख पुरुषोत्तम बुटे, सचिव दिवाकर सातपुते, संपर्क प्रमुख सचिन पचारे, उपतालुका प्रमुख विजय अवताडे, माजी उपाध्यक्ष खरेदी विक्री मारेगाव शरद ताजने हे पदाधिकारी उपोषणास बसलेले आहे. मारेगाव वार्ता सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
बावीस नऊ पंचवीसला ठीक अकरा वाजता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मारेगाव तालुका यांच्या वतीने आम्ही उपोषणास इथे चालू केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे, शेत शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती झाला पाहिजे, ओला दुष्काळ यवतमाळ जिल्ह्यात झाला पाहिजे आणि सोयाबीन यालो मॅजिक रोग आला, त्याच्यावर हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे. आणि तालुक्यातले जे खड्डेमय रस्ते आहे त्याच्यासाठी आम्ही निवेदन सातव्या महिन्यात दिलं होतं, त्याचा आम्हाला अहवाल सादर अजूनही केलेला नाही आणि काय झालं त्याच्याबद्दल आम्हाला त्यांनी माहिती द्यावी आणि रोड खड्डेमुक्त करावे. या मागणीसाठी आम्ही उपोषणाला इथं बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत.
आज नवरात्रीच्या पावन पर्वावर बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी स्थळ बाजार चौक मार्डी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पाच पदाधिकारी इथं शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. महत्वाचं म्हणजे या सरकारने आपल्याला शब्द दिला होता की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. विद्यमान मुख्यमंत्र्यांनी तीनदा म्हटलं होतं कोरा कोरा कोरा. फक्त एकदा जरी केला तरी शेतकरी समाधान होईल. आणि मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली, वर्धा नदी इथून मोठा प्रवाह होता, शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणात येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झाला, तरी सुद्धा झोपेच्या अवस्थेत असलेल्या सरकारने अजूनही हेक्टरी मदत जाहीर केली नाही. तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दारू, मटका, जुगार याचा अवैध व्यवसाय फोफावला आहे, ते सुद्धा ताबडतोब प्रशासनाने लक्ष देऊन बंद करावे. विशेष म्हणजे मारेगाव तालुका आदिवासी बहुल असताना सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस गावं अंधारात राहतात. एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन मंजूर असून सुद्धा काम सुरू केले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलं होतं की रस्ते खड्डेमुक्त करा, जे रस्ते मंजूर आहे त्या रस्त्यांचे त्वरित कामं सुरू करा, तरी सुद्धा बांधकाम विभागाची सुद्धा झोपेचं सोंग घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही या शेतकऱ्यांच्या आणि जनसामान्य तालुक्यातील विविध मागण्या घेऊन इथं बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ताबडतोब उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा हे उपोषण उग्र रूप कोण्या परिस्थितीत घेईल हे सांगता येणार नाही. कारण की वणी विधानसभा क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात कोयला हा मुंबईपर्यंत जातो. कोळशाची ट्रॉफिक जर थांबली तर किती करोडचं नुकसान होते हे प्रशासनाला लवकरच माहीत पडेल. कारण इथं उपोषणाला बसलेले हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे पदाधिकारी आहे आणि शिवसैनिक यांना इथं बसल्यावर त्याची अवस्था जर बिघडली तर काय करेल या वणी विधानसभा क्षेत्रात हे मला सुद्धा सांगता येणार नाही.